गयती गयती ले ले आसल, हाँ हाँ संगमनेर तालुक्यातील लाडक्या बहिणी असतील माझा युवक वर्ग असल शेतकरी असेल या सर्वांना समज हा आनंद हा या संगमनेरच्या स्वाभिमानी जनतेने जी निवडणूक माझ्या हातात घेतली होती ही निवडणूक जनशक्तीविरुद्ध जनशक्तीत झाली आणि त्यामध्ये सर्व जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळं मला पहिल्या दिवसापासून विश्वास होता आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील सुजयदादा असतील सल् विखे असतील फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस काम केलं गेल्या काही वर्षापासून आम्ही इथं काम करत होतो निश्चितच त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला इथली दहशत थांबवायची होती दहशत थांबवण्यात आज मला वाटतं बऱ्यापैकी आम्ही यशस्वी झालो आणि येणाऱ्या काळामध्ये विश्वास विकासाचं राजकारण आम्ही करतो ज्यावेळेस तुम्ही उमेदवारी दाखल केली त्यावेळेस एक खबऱ्या म्हणून तुम्हाला संबोधलं गेलं आज काय उत्तर द्याल नाही त्यांना शुभेच्छा देईल मी एवढंच कारण खबऱ्या म्हणल्यामुळंच मी जे त्यांचं दुःख होतं या तालुक्यातील तमाम ज्या जनतेला त्यांनी गेले काही दिवस वेटीस धरलं होतं दाबून धरलं होतं दहशती खाली गुंडगिरी खाली त्यांच्यासाठी प्रामा मी प्रामाणिक काम केलं आज त्या मायबाप जनतेने या संगमनरातील तमाम मायबाप जनतेने आज मला तुमच्या समोर एक संगमनर तालुक्याची सर्वांची संधी करण्याची सेवा करण्याची संधी बाळासाहेब साहेब दावा करत होते की माझा विक्रम होईल आणि मी नव्यांदा आमदार होईल मात्र तुम्ही त्यांचा विक्रम होऊ दिला नाही नाही हा जनतेने नाही होऊन दिला कारण जनतेने गेल्या चाळीस वर्षापासून यांची दहशत दादागिरी आणि जे चाळीस चाळीस वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी मंत्री असताना तुम्हाला संगमनेर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला आरोग्याचा प्रश्न नाही सोडवता आला आज वाड्या वस्त्यांवर रस्त्याचे प्रश्न नाही सोडवता आली त्यामुळं त्यांच्या ते स्वप्नात होते करण्यासाठी एकत्र झाले मात्र थोरात पडले नाही आता हे तर सर्व महाराष्ट्राने पाहिलंय त्यांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये त्यांना अपयश येणारच होतं कारण संगमनेर भयमुक्त होणं गरजेचं होतं आणि या भेमुक्ती लोकांनी मला मतदान केलं असं मी म्हणतो अगोदर तुम्ही तुम्ही जनतेपर्यंत पोहोचला होता त्यानंतर ज्या सभा घेतल्या त्या दादांनी ज्या संगमनेरमध्ये सभा घेतल्या आज माझी निवडणुकीला मी ज्या ज्या ठिकाणी प्रचारला जात होतो वाड्या वस्त्यांवर गेलो गावागाव गेलो तिथं सर्व युवकांची फळी आणि माझ्या लाडक्या बहिणी माझ्या बरोबर होत्या नाही हा बदला मी नाही घेतला हा बदला संगमनेरच्या माझ्या हितचिंतकांनी घेतला कारण त्यांना विकासाकडे जायचं होतं आज संगमनेर मध्ये मी उमेदवारी जा, माझी जाहीर झाल्यानंतर मी फॉर्म भरल्यानंतर माझ्या विरोधात चार चार खासदार आले दोन माजी मुख्यमंत्र्यांची मुलं माझ्या विरोधात आले तरी त्यावेळेसच त्यांच्या लक्षात द्यायला पाहिजे होतं ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आणि वाड्या वस्त्यावर मी प्रत्येक ठिकाणी पोहोचलेलो असताना मला बी असं जाणवलं का या तालुक्याचा चाळीस वर्षाचा लोकप्रिन तुझा पोहोचला नव्हता माझा पुढील पाच वर्षाचा निश्चित प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन विकास करण्याचा प्रयत्न राहील आणि संगमधर भयमुक्त करण्याचा माझा प्रयत्न मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं का आपलं काही फोन वगैरे आता सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय भेटतील आता आमदार साहेबांनी विखे पाटलांनी आज माझ्यासाठी सुजयदा दादांनी मोठा त्याग केला आहे माझ्यासाठी सुजय दादाची उमेदवारी दादांनी माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील सामान्य कार्यकर्त्याला देऊन आज जो सन्मान या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक मतदाराचा केला असं मी म्हणतो तुम्हाला मुंबईवरून काही बोलवणं आलेलं आहे का, का? पक्षाकडून आता माझ्याकडे फोन आहे माझे परंतु मी आता तुमच्या समोर आहे माझं आता विजयाचं प्रमाणपत्र घेतो आणि पहिला हा जो माझा विजय संगमनेरातील तमाम मायबाप जनतेला समर्पित करतो